मुंबईत आज भाजप कार्यकारिणीची बैठक होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये बैठक असेल. दादरच्या वसंत स्मृती इथं बैठकीचं आयोजन केलंय. या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीबाबत चर्चेची शक्यता आहे. मुंबईतल्या कोस्टल रोडची मुख्यमंत्री शिंदेंकडून पाहणी केली आहे. रात्री शिंदेंनी दक्षिण प्रकल्पाचा आढावा घेतला. यावेळी जुलै महिन्यात सी लिंकला जोडणारा भाग सुरू होईल अशी माहिती शिंदेंनी दिली. तर वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कोस्टल रोड वरदान ठरेल असा विश्वास शिंदेंनी व्यक्त केला. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा आज वाढदिवस आहे. शिवतीर्थवर कार्यकर्ते आणि नेत्यांच्या शुभेच्छा राज ठाकरे स्वीकारणार आहेत. त्यामुळे शिवतीर्थवर राज्यभरातून मनसैनिकांची शुभेच्छा देण्यासाठी गर्दी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक राज ठाकरे यांची पुन्हा एकदा अध्यक्षपदी निवड झाली आहे. 2028 पर्यंत मनसेचे अध्यक्ष म्हणून राज ठाकरे यांची केंद्रीय निवडणूक समितीनं घोषणा केली आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार दर 5 वर्षानंतर अशा पद्धतीची निवडणूक प्रक्रिया घ्यावी लागते. त्यादृष्टीनं मनसेची निवडणूक प्रक्रिया पार पडली. राज्यातील फोडाफोडीचं राजकारण लोकांना आवडलेलं नाही अशा शब्दांमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोदी आणि शहांना जोरदार टोला लगावला. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण निशाणी काढून घेणं लोकांना आवडलं नाही, याबाबत अमित शहांना कल्पना दिली होती असं राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना सांगितलं. आता जिंकेपर्यंत हार फुलं स्वीकारणार नाही, आपण जेव्हा जिंकू तेव्हा हार घालू असा निर्धार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. भाजपा आमदार तमिळ सेल्वन यांना उद्देशून बोलताना फडणवीसांनी हे वक्तव्य केलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाली आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्यात आली. इतर कोणीही अर्ज न भरल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली. सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्यावर पार्थ पवारांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आई तुझे मनापासून अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा अशी फेसबुक पोस्ट करत त्यांनी आपल्या आईला शुभेच्छा दिल्या. अजित पवार गटाच्या सूरज चव्हाणांनी रोहित पवारांना टोला लगावला. रोहित पवार हे जयंत पाटलांच्या त्रासाला कंटाळून पक्ष सोडतील. रोहित पवारांनी आमच्या चिंतेपेक्षा स्वतःची चिंता करावी. रोहित पवारांना राज्याचं नेतृत्व करायचंय आणि त्यांच्या महत्वाकांक्षेपायी त्यांना कोणीही थांबवू शकत नसल्याचं सूरज चव्हाणांनी म्हटलंय. मुंबई शिक्षक मतदारसंघात धनदांडग्यांचं डिपॉझिट जप्त करून शिक्षक भरतीचे उमेदवार सुभाष मोरे निवडून येतील असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केला. ही निवडणूक कोणाच्या विरोधात नाही तर शिक्षकांच्या हक्कासाठी असल्याचं यावेळी कपिल पाटील म्हणाले. धारावी प्रकल्पग्रस्तांचं कुर्ला भागामध्ये पुनर्वसन करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी विरोध केलाय. कुर्ला नेहरू नगरमधल्या मातृदुग्धशाळेच्या 8 एकर जागेवर पुनर्वसन करण्याचा निर्णय महायुतीनं घेतलाय. मात्र पुनर्वसन इथं होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याचं मंगेश कुडाळकर यांनी सांगितलंय. मी पुन्हा येईन अशी ग्वाही वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. त्याचवेळी भाजप नागनाथ आणि काँग्रेस सापनाथ आहे अशा शब्दांमध्ये त्यांनी दोन्ही पक्षांवर हल्ला चढवला. वंचित भाजपची बी टीम असल्याच्या आरोपावरून आंबेडकरांनी संताप व्यक्त केला.
केंद्रीय मंत्रिपद तिसऱ्यांदा स्वीकारल्यानंतर प्रथमच नागपूर विमानतळावर दाखल झालेल्या नितीन गडकरी यांचं भाजप कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. यावेळी बोलताना जनतेनं भरभरून दिलेल्या प्रेमाबद्दल गडकरींनी आभार मानले. तसंच यापुढे अधिक जोमानं काम करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं यश मिळवल्याबद्दल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा सांगलीच्या इस्लामपूरमध्ये सत्कार केला. यावेळी आगामी विधानसभा निवडणूक जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढण्याचा निर्धार उपस्थित राष्ट्रवादीच्या आमदारांनी बोलून दाखवला. शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाईल, नाही सुटल्या तर 4 महिन्यांनी सरकार बदलणार आहे, असं मोठं वक्तव्य शरद पवारांनी केलं. पवारांनी बारामती तालुक्याच्या दुष्काळी भागाचा दौरा करत शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. कोल्हापूरचे नवनिर्वाचित खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी पावसानं नुकसान झालेल्या गावांना भेटी दिल्या. कागलच्या तमण्णाकवाडा, बेरडवाडी या भागामध्ये 2 दिवसांपूर्वी ढगफुटी सदृश पाऊस झाला. तात्काळ पंचनामे करावेत, नुकसान भरपाई देण्याच्या सूचना शाहू महाराजांनी तहसीलदारांना दिल्या. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रमक झाले. बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नाहीत आणि खास करून राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना दारावर उभं करत नाहीत, असा आरोप दानवेंनी केला. शेतकऱ्यांना बँकांनी वेठीस धरू नये, अन्यथा बँकांच्या फलकावर काळं फासू, असा इशारा त्यांनी दिला. मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीमध्ये आपलं उपोषण अखेर स्थगित केलंय. शंभूराज देसाई आणि संदीपान भुमरे यांच्या शिष्टमंडळानं अंतरवाली सराटीत जरांगेंची भेट घेतली आणि शंभूराज देसाई यांनी जरांगेंकडे 1 महिन्याचा अवधी मागून घेतला. यावर 14 जुलैला आपण काहीच ऐकणार नाही आणि विधानसभा निवडणुकीत उतरू, असा इशारा जरांगेंनी दिला. मर्सिडीज बेन्झ कंपनी यावर्षी महाराष्ट्रामध्ये 3000 कोटींची गुंतवणूक करणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एक्स समाज माध्यमावर ट्विट करून दिली. त्यामुळे महाराष्ट्रात उद्योगधंद्यांसह रोजगारात मोठ्या संख्येनं वाढ होणार असल्याचं सामंत यांनी म्हटलंय. सुप्रीम कोर्टानं 2024च्या परीक्षेत ग्रेस मार्क मिळालेल्या नीटच्या विद्यार्थ्यांना दिलासा दिलाय. ग्रेस मार्क मिळालेल्या 1563 विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेण्याचे निर्देश कोर्टानं दिले. 23 जूनला ही परीक्षा घेतली जाणार आहे. पुण्यामधल्या पूरस्थितीचा अजित पवारांकडून आढावा घेण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सकाळीच बैठक घेऊन अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी पुण्यामध्ये सतत होणाऱ्या पूरस्थितीचा आढावा घेतला. काही दिवसांपासून पुण्यामध्ये पावसाचं पाणी साचून पूरस्थिती निर्माण होते, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत असल्यानं उपाययोजना करण्यासाठी अजित पवारांनी आढावा घेतला. विदर्भात आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि अकोल्यात आज जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुढचे 24 तासामध्ये मुंबईत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
विदर्भाचं नंदनवन अर्थात चिखलदरा जंगल पावसामुळे आता बहरून गेलंय. चिखलदऱ्यातील सर्वच डोंगररांगा आता हिरव्या गार झाल्यात, त्यामुळे या सर्व डोंगररांगा पर्यटकांना खुणावू लागल्यात. प्रतीक नरटे यांनी Zee 24 ताससाठी मेळघाटातले सौंदर्य टिपलंय. येवला शहरातल्या मुसळधार पावसानं वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्याची घटना घडली. येवल्यातल्या मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयासमोरचं एक मोठं झाड वाहनावर पडून वाहनाचं नुकसान झालं. येवला शहरातल्या प्रवेशद्वार असलेल्या अंगणगाव इथं स्वागत कमान पूर्णतः झाकल्यानं झुकली आहे, त्यामुळे कोणत्याही क्षणी ती कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. या ठिकाणी ये जा करणाऱ्या नागरिकांनी कमान दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. यवतमाळच्या पुसद तालुक्यामध्ये मुसळधार पावसानं शेतजमिनीचं नुकसान झालंय. पावसामुळे शेताचे बांध फुटले, त्यामुळे खरीप हंगामासाठी केलेली मशागत वाया गेली. अनेक शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज घेत धूळ पेरणी केली होती, मात्र हे पेरलेलं बियाणं आता वाहून गेलंय. जळगाव जिल्ह्यात मान्सूनचं जोरदार आगमन झालंय. विजांच्या कडकडाटासह धो-धो पाऊस बरसत होता. रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं. या पावसामुळे पेरणीच्या कामांना वेग येणार आहे. उकाड्यापासून हैराण नागरिकांची सुटका झाली आहे. येवला तालुक्यासह चांदवड तालुक्याला वरदान ठरणारा मांजरपाडा प्रकल्प अखेर पूर्णत्वाच्या दिशेनं वाटचाल करतोय. दरसवाडी ते डोंगर कालव्याच्या अस्तरीकरण आणि विस्तारीकरणाचं काम हे 90% पर्यंत पूर्ण झालंय. यंदाच्या पावसामध्ये याचा प्रत्यय येवला तालुक्याच्या टंचाईग्रस्त भागाला येणार आहे. जळगाव जिल्हा पोलीस दलाची कापूस जिनिंग व्यावसायिकांसोबत बैठक पार पडली. कापूस जिनिंग व्यावसायिक नेहमीच रोख रकमेनं व्यवहार करतात, मात्र अनेकदा रोकड घेऊन जाताना व्यावसायिकांसोबत अनुचित घटना घडू नये यासाठी खबरदारीच्या सूचना करण्यात आल्या. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वाढीव कराला अखेर स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला. या कर आकारणीवर करदात्यांनी हरकती घेतल्या होत्या. या सुनावणीनंतर ही करवाढ पूर्णपणे रद्द करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गंगापूर वैजापूर रोडवरच्या विठ्ठल आश्रमसमोर अपघात झाला. दोन गाड्यांच्या अपघातात एक जण ठार, दुसरा गंभीर जखमी झाला. पिकअप व्हॅनमधून नाशिककडे मोसंबी घेऊन जात असताना हा अपघात झाला. त्यामुळे पिकअप वाहनातल्या मोसंबीचे ट्रे रस्त्यावर पडले. जळगाव जिल्हा न्यायालयातून पोलिसांना चकवा देऊन फरार झालेल्या सराईत संशयित आरोपीला पोलिसांनी सिनेस्टाईल अटक केली. भोलासिंग बावरी असं या आरोपीचे नाव आहे. सिंध कॉलनीतल्या भक्तनिवास परिसरात सिनेस्टाईल पाठलाग करून पोलिसांनी त्याला पकडलं. सिनेस्टाईल पकडल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.